शहापुरात गारमेंट दुकान फोडले, चौतीस हजार पाचशे रुपयांच्या शिलाई मशीन्स चोरीला. स्थानिक तुळजाभवानी अपार्टमेंटमधील गारमेंट दुकानात शटरचे लॉक तोडून दोन शिलाई मशीन चोरीला गेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सौ श्वेता दीपक कोळेकर, वय सत्तावीस, राहणार तुळजाभवानी अपार्टमेंट यांनी याबाबत तक्रार दाखल केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजेपासून ते तीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंतच्या कालावधीत ही चोरी घडली. तुळजाभवानी अपार्टमेंटच्या बिल्डिंग नंबर दोन बी मधील गाळा नंबर ए झिरो सहा मध्ये असलेल्या त्यांच्या बंद गारमेंट दुकानाचे शटर अज्ञात चोरट्यांनी तोडले. दुकानात प्रवेश करून जॅक ए टू कंपनीच्या दोन पांढऱ्या रंगाच्या शिलाई मशीन चोरट्यांनी लांबवल्या. चोरीस गेलेल्या मशीन्सची एकूण किंमत चौतीस हजार पाचशे रुपये इतकी आहे. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी गुन्हा क्रमांक नोंदवत अज्ञात चोरट्याविरुद्ध शटरचे लॉक तोडून चोरी केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कांबळे करीत आहेत. चोरीची ही घटना स्थानिक परिसरात खळबळ उडवणारी ठरली आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.